छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता
हा.
तर मंडळी फायनली आपण निघालेलो आहे. भाव बघा आपला, भाव भावाला इज्जत आहे, इज्जत आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
भरपूर दिवसांनी भेटला भाव आणि भावाचा बर्थडे आहे, त्यामुळे भावाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा,
ठीक आहे.
Thank you बाबा, thank you.
one side शुभेच्छा.
सुंदर, अतिसुंदर. पंकज सावंत.
तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आहे आपला दहीकाल्याचा उत्सव, सगळ्यात मोठा उत्सव, आणि त्यासाठी आपण आज दहीसाठी दहीहंडीसाठी जाणार आहोत. आपलं हे दुसरं वर्ष आहे. आपले भावंड पण रेडी आहेत. हे वेगळ्या पथकातून आहे, मी वेगळ्या पथकातून आहे, पण ठीक आहे, विषय एकच आहे. आता आपण इकडून सांताक्रूझला जायचं आहे आणि आजचा जो काही दिवसभराचा ब्लॉग असेल तर तुम्ही नक्की एन्जॉय करा. बघा आम्ही कुठे कुठे दहीहंडी फोडायला जाणार आहोत किंवा काय. मी बेसला आहे, मी एकदाच गेलो प्रॅक्टिसला, पण मला बेसला ठेवलं कारण की आपलं वेट तेवढं नाही आहे. तर बघूया, आज मजा येईल. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. आता सांताक्रूझला जातो, थोडं नाश्ता विष्टा करून निघूया. आणि केतन आहे वाटतं बघा, केदार
पाऊस पाऊस वन साइड.
<laughs> चला आता विनसेटर घालून निघूया.
कुठे घेतल्या सिटी? दहीहंडीला जायची परिस्थिती विंचर सीटर.
ते बरे
आम्ही इथे निघालोय दहीहंडीसाठी आणि पावसाने आपली आपली हा नटवून ठेवली आहे बघा इथे.
सजवली आहे.
आणि हा भाव भाव कुठे गेला? भाव एकदम मागे वाटत. भाव मागे एकदम.
ब्लॉगर भाऊ आमच्या पाठी राहिले.
<laughs> कॅमेरा आमच्याने दिला, मला शूट कर शूट.
आला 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 आला.
कुठे आहे भाव? कुठे भाव आला बघा. भाव भाव कुठे गेला भाव? आला आला बघा बघा येतोय, नडतोय नडतोय, वन साइड नडतोय.
पाऊस आज खूप पडणार आहे. ज्यांचे सात थर लागणार होते त्यांचे सात थर नाही लागणार आज. <laughs> सहा थर सहा थर पण चुकून लागतील रे मनीष. हा, पोरं जर गारटले असतील तर सात सहा थर कसे लागतील बाबा आज? सहा थर लागतील, सात नाही लागणार भाऊ. बघूया, आमची सातची ट्राय, त्यांची पण सातची ट्राय.
मी आता माझी जागा चेंज करतोय, जातोय तिसऱ्यावरून दुसऱ्याला.
हा, डायरेक्ट डिवाइड.
काल नाक काल नाक नाक फोडी झाली आहे काल.
हंडी फोडली, हंडी हंडी हंडी.
हंडीवरून नाक फोडून घेतलंय. वरती मावशीला
चला काय आपण भेटू आता. काय खाल्लं पिल्लं नाही, बघा आता मंडळ काय देईल तर, कांदे पोहे कांदे पोहे वगैरे काय देईल तर, ना तर बघू.
स्पॉन्सरशिप.
C T M L. Bro,
Chhatrapati Shivaji Maharaj की
Maharaj जय, जय भवानी,
जय. शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता एनर्जी एनर्जी भेटले, एनर्जी.
काका म्हणतात ना, एक मिनिट.
जय देवा सिद्धिविनायकच्या गणपती देवा, मुंबईची मुंबादेवी, महालक्ष्मीची महालक्ष्मी, विरारची आई जीवदानी आई, आज ह्या जय स्पोर्ट क्लबचा गोविंदा पथक बाहेर निघाला आहे. व्यवस्थित पा सर्व दहीहंडीचा कार्यक्रम पार पडू दे आणि सर्व मुलांना सुखरूप घरात येऊ दे, ही देवा तुम्हाला विनंती करतो आणि सर्वांना सांभाळ कर.
बोल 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 जागे वाले की जय, बजरंगबली की जय, गणपती बाप्पा मंगल मूर्ती साई बाबा की छत्रपती शिवाजी महाराज की नवजीवनच्या नाव दुर्गेचा नमः पार्वती पते.
तर मंडळी आपलं काय बोलतात काय नारळ बिरळ देऊन झालेला आहे विषय. आणि आता आपण आपल्या इकडे जलधारात पहिली हंडी फोडतात पोरं, तिकडे चाललोय. थोडा सुसूचा पण सुसू सुसूचा पण विषय करायचा आहे. आणि आता मी विनसेटर थोड्या वेळात काढेन भाई, आता मला इरिटेट व्हायला लागलाय. आणि आता एकदा भिजायचं आणि छावा.
हा, गेल्या वर्षीचा छावा, या वर्षी दुसरा छावा आहे.
अरे भाऊ, तुला सेम एवढा पाहिजे.
गणपती बाप्पा आई बाबा की जय, अंबे माते की. पुढे सगळं पकडायला पकडायला पुढे चालवा, पुढे हो. शांत एकदम, आवाज नको.
बस डोका फुटल.
सावकाश आहे, खाली येऊ द्या सर्व. मागे काय होतंय सर्व पुढे या. पाणी पडला मग मागे.
तर मंडळी फायनली आपण निघालेलो आहे. भाव बघा आपला, भाव भावाला इज्जत आहे, इज्जत आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
भरपूर दिवसांनी भेटला भाव आणि भावाचा आज बर्थडे आहे, त्यामुळे भावाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ठीक आहे,
Thank you बाबा, thank you.
one side शुभेच्छा, वन साईड शुभेच्छा. आणि पाऊस आपली बघा कशी नटवतोय भाई.
Happy birthday. रात्री बसू आपण. आज सगळ्या पोरांना आहे जेव्हा बिंदास खाय प्यायला लाड नाही.
काय दुपारचं काय ठेवलंय?
इकडे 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 सांगतोय मोठं सिद्ध.
तर मंडळी फायनली आम्ही निघालोय. थोडा सुसूचा विषय आहे, आजा पण गेलाय सुसू करायला. तर आजचा दिवस मजा येईल, खूप खास आहे. गोकुळाष्टमीचा. आम्ही यादव कुळी आणि आमच्या देवाचा सण आहे भाई. आजा बघा. तर भावाला बरं नाही म्हणून विनसीटर घातलाय, ताप येतोय. वहिनीने सांगितलं विनसीटर घालायला. तर निघूया आता इथून. पहिला मला वाटतं दादरला जायचं आहे. बघूया रूट काय असेल, काय अजून नक्की नाही, त्या लोकांनाच माहिती आहे, पण बघू काय विषय असेल तर. अमृत
ए हाय करा रे, हाय करा. चला आपला गोविंदा चाललेला आहे दादरला. नमस्कार. चल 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 पुढे. बाकीची सगळी मंडळी पुढे आहे, ट्रक सुद्धा पुढे आहे. मी आणि मनीष आम्ही दोघे जण. हा बघा. हा.
बंद कर. एक एक दीड दीड मिनिट. तर मंडळी आम्ही फायनली पोचलोय दादरमध्ये आणि आता ते बघायचं आहे कोणती हंडी, काय विषय आहे, कसं काय. खूप खूप पोरं आहेत बघा, गाड्या बघा, गाड्या बघा, इज्जत. आवाज ऐकला काय? आवाज. आता इथे बघूया कोणती हंडी फोडायचा काय, कसा काय विषय आहे. ट्रॅफिक भरपूर आहे त्यामुळे थोडंसं लेट होत आहे, पण करू काहीतरी विषय. काय
जय स्पोर्ट्स क्लब जरा एकाने इकडे यायचं.
ए हात धरा त्याचा, हात धरा. ए सोन काय कुठे पळू नकोस.
सुंदर.
कडक कडक.
हळूहळू घाई नका करू.
तर मंडळी पहिली हंडी आम्ही फोडलेली आहे, म्हणजे फोडायलाच मिळालं आम्हाला आणि मजा आली. पाच थर लावलेले आहेत पोरांनी. काय वाटतं बा?
एक नंबर, पहिलाच एक्सपिरियन्स, एक नंबर.
आज सात लागणार आमच्या असं आम्हाला वाटतंय वाटतंय लागणार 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 शंभर टक्के.
आणि सात आमचे सात कन्फर्म लागणार यावर्षी.
भाव आहे, भाव आला- आलाय म्हटल्यावरती फक्त सहा वाजता जाऊ नकोस भावा.
सात लावणार
हा जर सहा वाजता गेला ना तर ब्लॉग मध्ये दिसेलच आणि मी सांगेनच की हा लवकर सहा वाजता गेला, कारण हा बेस्टचा माणूस आहे आणि हा सहा वाजता जाणार आहे. काय
नाही, आम्ही दरवर्षीच बेसला असतो, आजच नाहीये या वर्षीच.
हा. आता बघूया, आता फुल मार्केटमध्ये जायचं चाललंय इथून दादर प्लाझाला. आणि आज भाई जे आज ट्रॅफिक विफिक हँडल करताना पोलीस काकांना इज्जत आहे आजच्या दिवशी फक्त.
हो,
<laughs>
आजच्या दिवशी.
बंद केला होता का चालू होता?
चालू आहे, राहू दे.
मंदार भाऊ, मला लाग मला वाटलं ना भाऊ तू आज भेटली, मला आता फुल डायड वाटत होतं.
मला नव्हतं वाटलं हा भेटेल म्हणून.
भाव भेट काय म्हणतो, मी तुला बोललो ना आमच्या पथकातून ये म्हणून.
अच्छा असं आहे का? आता येऊ का?
मजा येईल तुला दिवसभर.
कुठे कुठे जाणार आहे?
आहे फुरसत मध्ये भाऊ, रात्री फुल एकदम बारा एक
हे ते कैसा सरप्राईज आहे रे दोस्तो, एकदम कडक.
कडक कडक भावा, मला
नागपुळा सबस्क्राईब आहे, नागपुळा सरप्राईज आहे.
सरप्राईज भावा, सरप्राईज सरप्राईज.
हा खतरनाक विषय आहे. आता कितना थरावर
मी बेसला भावा, आपलं वजन बघ.
भाऊ आपला बेसला आहे काय, भावाला इज्जत द्या. आणि नुसता राडा नुसता राडा.
तू एकटा झालास की?
मी एकटाच. तुझी टीम आहे काय?
हा बघ ना, ब्लू टी शर्ट वाले जय स्पोर्ट्स क्लब.
तुम्हाला शुभेच्छा.
तू बाहेर रस्ता पकड, असा अँगल ठेव, जेव्हा वरती जाते तेव्हा असा चालू ठेव. चालू आहे, चालू आहे.
पंकज डीजे बंद कर. थर लावत असताना थर लावत असताना कोणी पाण्याच्या पिशव्या वगैरे मारायचे नाहीत, फुगे मारायचे नाहीत, त्याची नोंद घ्यायची आहे. सुंदर, अतिसुंदर. पंकज साऊंड.
कडक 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 सात हर, कडक सात हर.
तर म्हणजे आता जेवायचा विषय, आपण जेवायला चाललोय. त्यासाठी आम्हाला एवढा जास्त काही मिळालं नाही, पण ठीक आहे, जेवढा मिळाला त्यात आपण खुश आहे. आणि आमचा तांडा बघा. तर मंडळी आम्हाला एक जागा मिळाली जेवायला. इकडे बहुतेक बरेच मंडळ चालले जेवतायत. आपल्याला इथे ही जागा ही जागा फायनल करतोय आपण. इथे जेवायला बसायचं आहे. जेवायला I think काय बोललो, मिसळपाव आहे. मिसळपावाचा विषय आहे. आपल्या जागा बघायच्या चांगली कुठली तरी. मेहनत मेहनत आहे बाबा, मेहनत आहे. चला जेवण आलेलं आहे, आता जेवण करून घ्या पटापट. एकदम वन साइड भूक लागले, वन साइड. म्हणजे जेवण वाढायला सुरुवात झाली. गण्याचे बाप्पा आणि आपले बरेच काका बिका आहे तिकडे जेवण वाढतायत. मिसळपाव आहे, मिसळपाव. उपवासवाल्यांना केळी आहेत. जेवण बिवण झालेलं आहे आणि आपण आता इथून निघायचा विषय घ्यायचा आहे. केसांची हालत बघा भाई, केस
केसांच्या हालत
केस गेलीच आहेत जमा, गेल्याच जमा. Ignore ignore. तर आपल्या इकडे जेवण बिवण झालेलं आहे. मिसळपाव एक नंबर होती. आता आपण इकडून कुठे जाणार आहोत?
अंधेरी बिंधेरी साईडला
अंधेरी साईडला जायचा विषय आहे, पण बघूया कसं काय. आणि इकडे भरपूर गाड्या लागल्या बघा. पाऊस इकडे पुढे गाड्या लागल्या, साईडला गाड्या लागल्या. त्या ब्रिज खाली सगळे जेवायला बसले ऍक्च्युली.
कप पॅक पाव
बस बीस गाड्या बिड्या एकदम वन साईड आहे. आणि भावाला बरं नाही तरी भाई भाव वन साईड एकदम भिजतोय.
बड्डेला मचवतोय वन साईड.
भाई हा एक दिवस असतो. याच्या वाढदिवसामुळे याच्या वाढदिवसामुळे पाऊस एवढा पडतोय की आम्ही फक्त
आपला सण आहे.
चांगल्या दिवशी पैदाइश नाही मला वाटतं याची.
हा तीन वेळाच फक्त थर लावले आणि
ए असं काय बोलतो, माझा पण तसाच आहे. माझा पण बर्थडे तेव्हा आहे, माझा पण बर्थडे तेव्हाच आहे.
अरे हा भाई, याचा पण बड्डे आहे, याचा पण बड्डे आहे भावाचा.
असं काय चुकीचं वार्ता बघ, असं कसं बोला.
काय नाही, पण अजून कमाई आमची नाही काय झाली.
आणि पाऊस बघा, पाऊस बघा भाई, पाऊस बघा. हा पाऊस पाऊस नाही, आपण कमाईसाठी नाही, आपण आपल्या सणासाठी हे करतो.
कमाई नाही अजून आमची झाली.
हॅलो सर, या ना बोले सर. हा हा गाडी लवकर तयार पार्किंग करा सर, या लवकर या. या ठिकाणी आमच्या विनंतीस मान देऊन भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका रितुताई तावडे मॅडम यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. भटवाडीचा लाडका दहीहंडी उत्सव यांच्या वतीनं आपल्या या ठिकाणी या व्यासपीठावरती सहर्ष स्वागत आहे ताई. त्याचबरोबर आपल्याबरोबर आपल्याला आलेल्या सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्या सर्वांचं या व्यासपीठावरती सहर्ष सहर्ष स्वागत आहे. या बॅकिंगला या, बॅकिंगला बाजूचे बाकीचे गोविंदा या, थोडस सुरक्षा कवच बॅकिंगला या. सुंदर सहा थरांची यशस्वी सलामी.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर।
सुंदर सहाकरांची यशस्वी सलामी.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर।
अत्यंत माझ्या जवळचे मित्र किरण राऊत, आज माझी नाव असणारा त्यांच्याकडे आम्ही पाहतोय. समाजासाठी दाखवणारा एक नेतृत्व आणि एक युवा नेतृत्व आपल्या या तालुक्याला भेटला आणि मला वाटतं दोन चार वर्ष परत निवडणूक लागणार आहे.
चल
मला वाटतं आपण म्हणजे आपण दोघंही एकत्र शंभर टक्के सभागृहात जाऊन या लोकांचे प्रश्न मांडू. दादा, मागेही मी आज त्या ठिकाणी आमचे मैत्री पंधरा सोळा वर्ष झाले आपण भेटले. तुमचं सहकार्य तेवढंच तालुका वाटतं, तेवढं आजही आहे. लोकांना आपण फक्त माणूस करतो आणि आमचे लोकांना करत नाही. मी सर्व बांधवांना विनंती करतो, शंभर टक्के आम्ही या ठिकाणी.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. उभा राहा, उभा राहा.
तर मंडळी, आम्ही आमच्या बँड्राच्या वरुण सरदेसाई हे जे आमदार आहेत त्यांची त्यांच्या हंडीच्या इथे आलो आहे. आता काय माहिती इकडे आहे की नाही, काय विषय. आज खूप मजा आली. आमचे सात थर पप्पू भावा, सात थराबद्दल तर बोल भावा ब्लॉगमध्ये. सात थर आमचे एकदम कडक लागले, एकदम कडक. आणि एवढी मजा आली ना भावाची मेहनत, सगळ्या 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 पोरांची मेहनत आहे, पोरांना इज्जत आहे. थोडंसं एंडला मी पडलो पण लागले ते महत्त्वाचे. म्हणजे सातचा जो आमचा एक निश्चय होता ना तो लागला, ते आम्हाला खूप जरा जास्त बेटर वाटते. आणि इकडे हे बघा, इकडे एंट्री तर आहे, बघूया काय विषय.
व सिद्धिविनायक तुम्ही दोन्ही पथकांनी एकत्र थर रचायचे. त्यानंतर
चल चल.
शास्त्रीनगर गोविंदा पथक व मुत्तुमारी गोविंदा पथक यांनी दोघांनी एकत्र थर रचायचे. जाकू स्पोर्ट्स क्लब सातचा प्रयत्न, जाकू स्पोर्ट्स क्लब सातचा प्रयत्न, सांताक्रूज. सुंदर असा होल्ड. जाकू स्पोर्ट्स क्लब सातचा प्रयत्न, सुंदर होल्ड. व त्यानंतर सहाचा प्रयत्न, जय स्पोर्ट्स क्लब सुंदर.
अच्छा हो, इधर नीचे गद्दी है.
तर मंडळी आम्ही आता घसा बसला, कशाचं काम पच्चीस. मी आता आमच्या स्पॉटला पोहोचलोय. सारंग आवाज नाही निघत आहे बा.
थम्सअप काय पाहिजे?
कसं वाटलं मला? सात सात थर लागले, कसं वाटलं?
काय वाटेल, हालत खराब झाली पूर्ण.
उजेडात आहे, उजेडात.
आता जाऊन झोपायचंय घरी, काय नाही.
तुम्हाला कसं वाटलं? सात थर लावले, कसं वाटलं? कुठे झाला? मी निघतो बा. सात सात थर लागले, कसं वाटलं?
एक नंबर भाऊ. पहिल्यांदा आपण जिद्द केली होती गेल्या वर्षी सात थराची, या वर्षी आपण पूर्ण करून दाखवली.
शंभर टक्के सगळ्या भावांना इज्जत आहे. तर मंडळी आपण फायनली घरी आलोय. तिकडे पोरांचा खूप नंतर गोंधळ होता, गोंधळ होता इन the sense ते लोक वाजून बिजून ट्रॉफी फी असं थोडंसं तिकडे होता प्रोग्राम. मी थांबलो नाही कारण की आपली कॅपॅसिटी संपलेली आहे, पूर्णपणे संपलेली आहे. तर आजचा अनुभव गेल्या वर्षीपेक्षा थोडासा वेगळा होता. ती गोष्ट अशी मला वाटते वेगळं असं असं असतं की प्रॅक्टिसला तर मी गेल्या वर्षी पण गेलो नव्हतो, ह्या वर्षी पण नाही, डायरेक्ट आजच्या दिवशी गेलो आहे. काल गेलेलो, थोडासा एकदा दोनदा थांबलो आणि काल नाही परवाच्या दिवशी, आणि नंतर निघालो. पण एक्सपिरियन्स वेगळा हा होता की आमचे ह्या टायमाला सात थर लागले. म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे, खूप खूपच बरं वाटतं. म्हणजे असं लिटरली ती व्हिडिओ माझ्याकडे प्रॉपर निघाली नाही. म्हणजे जेव्हा सात थर लागले ना आणि समजलं ना, मी तो तुफान नाचवतो, तुफान. आणि ॲक्च्युली लावून आम्ही जस्ट, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आम्ही लावला आणि लागला वरचा आमचा टॉपर, त्याने सलामी दिली आणि उतरताना बसताना थोडंसं पाय स्लिप झाला आणि पडलो, पण सात थर आमचे लागले. मुलांची मेहनत होती, सगळ्या मुलांना इज्जत आहे, शंभर टक्के इज्जत आहे. कारण की मुलांची प्रॅक्टिस एवढी होती ना, म्हणजे आम्ही तर काहीच नाही मी तर म्हणेन, पण मुलांनी खूप प्रॅक्टिस केलेली आणि ठीक आहे, म्हणजे मजेचा विषय झालेला.
बाकी आजचा दिवस तर खूप चांगलाच गेला आणि होपसो सगळे ग-, सगळे गोविंदा जे दहीहंडीसाठी सगळे गेलेले ते सुखरूप आपापल्या घरी गेले असतील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळा, सांगा, कळवा, कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल जर सबस्क्राईब केलं नसेल तर शंभर टक्के सबस्क्राईब करा. आणि आजच्या दहीहंडीला फुल इज्जत, सगळ्याच गोष्टीला फुल इज्जत, मजा आली. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढे व्हिडिओ गणपती गणपतीचे येत राहतील आणि तुम्ही बघत राहा. बाय.